जय श्रीकृष्ण. गोकुळ अष्टमी झाल्यानंतर उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी केली जाते. गोपाळकाल्याचे नैवेद्य दाखवून गोकुळ उचलले जातात. श्रीकृष्णाला हळद कुंकू अगरबत्तीने ओवाळून, फुलवात ओवाळून गोपालकाल्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि गोपाळकाल्याचा हा प्रसाद घेऊनच उपवास देखील सोडला जातो. हे जे पाळण्यामध्ये आहेत हे श्रीकृष्ण आणि पाळण्याच्या बाहेर ठेवलेले बलराम दादा यांना मात्र धान्याच्या कोठीमध्ये ठेवतात. हे ओल्या मातीचे बनवलेले आहेत, त्यामुळे यांना वाळल्यानंतर वर्षभरासाठी पुढचे श्रीकृष्ण बलराम गोकुळातले तयार होईपर्यंत कोठीमध्ये ठेवलं जातं, जेणेकरून घरामध्ये धन धान्य आणि श्रीकृष्णाची कृपा राहावी आणि घर हे गोकुळासारखं राहावं असा यामागचा हेतू आहे. आणि बाकीचं गोकुळ जे आहे हे शेतामध्ये नेतात, मातीमध्ये टाकतात पिकांमध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला असलेल्या झाडीमध्ये टाकायचं, झाडाच्या मुळाशी किंवा कुंड्यांमध्ये टाकतात. गोपाळकाला हा दहीहंडीसाठी सर्वजण आनंदाने आणि उत्साहाने एकत्र येतात आणि दहीहंडीचा कार्यक्रम होतो. गोपाळकाला हा श्रीकृष्णाच्या विविध अंगाने परिपूर्ण अशा पूर्णावतारी कार्याचं प्रतिनिधित्व करतो. तेव्हा अशी उत्तरपूजा केली जाते. असे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होण्यासाठी मनोभावे अशी गोकुळ अष्टमी साजरी केली जाते. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्ण म्हणजे श्री भगवद्गीता हेच जीवनाचे सार. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलेले तत्त्वज्ञान म्हणजे संपूर्ण जीवनाचे सार. ते समजून घेतले की जीवन सफल झाले आणि जीवन काय आहे हे समजले. जय श्रीकृष्ण.